नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेती संदर्भात सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. आजचा जो हा व्हिडिओ आपला आहे हा खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजाराविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. कापसाला यंदा चांगला भाव राहणार आहे, कारण लागवडीमध्ये मोठ्या प्रमाणावर घट प्रत्येक राज्यात आपल्याला बघायला मिळत आहे. कापसाचे उत्पादन देखील यंदा घटणार आहे. 16.36 लाख हेक्टरची घट यंदा कापूस लागवडीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. मागील खरीप हंगामाच्या तुलनेत चालू खरीप हंगामात संपूर्ण देशभरात कापसाचे पेरणी क्षेत्र तब्बल 16.36 लाख हेक्टरने घटले आहे. देशातील 10 प्रमुख कापूस उत्पादक राज्यांमध्ये महाराष्ट्रासह गुजरात व इतर राज्यांमध्ये कापसाचे पेरणी क्षेत्र 4000 ते 3.30 लाख हेक्टरने घटले आहे. आणि बोंडअळीची जी समस्या आहे ही लवकर येत असल्यामुळे कापसाच्या उत्पादनात एकरी 5 ते 6 क्विंटल देखील होताना आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळे कापूस उत्पादनात मोठी घट येत आहे आणि लागवडीत देखील मोठी घट आहे. यामुळे यंदा कापसाला चांगल्या प्रकारे बाजारभाव राहणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कापूस बाजाराविषयी सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा.